आपण सध्या नागपूरच्या महाल या ठिकाणी आहे व याच ठिकाणी गाड्यांची तोडफोड करण्यात आली. जवळपास काही गाड्यांची जाळण्यात पण आल्या. ज्या वेळेस ही घटना घडत होती त्या ठिकाणी हे दादा पण होते. दादा, नेमकं हे प्रकरण नेमकं ज्या दिवशी घडलंय त्या दिवशी नेमका घटनाक्रम नेमका कसा होता?
17 मार्चचा हा घटनाक्रम आहे. सकाळी शिवाजी महाराज जयंती होती, तिथीनुसार हा कार्यक्रम छत्रपती शिवाजी महाराज चौक महाल या ठिकाणी संपन्न झाला. त्याचनंतर दुपारी 12 वाजता बजरंग दलाचं पण एक आंदोलन होतं, औरंगजेबाची कबर हटाव. त्यांनी पण आंदोलन केलं आणि त्या आंदोलनानंतर अशा एका विशिष्ट समुदायाने त्या आंदोलनाला प्रतिसाद देण्यासाठी म्हणजे प्रतिकार करण्यासाठी म्हणून त्यांनी पण एक दुपारच्याच दरम्यान ते आंदोलन केलं होतं. पण त्या दरम्यान ते पोलिसांनी सगळं पांगवून लावलं आणि संध्याकाळच्या वेळेला ते पूर्वनियोजित कट असं सगळं करून सगळ्या तयारीनिशी या भागात आलेत आणि आमच्या गल्लीमध्ये घुसलेत. साधारण 300 ते 400चा जमाव होता. त्यांनी आमच्या गल्लीमध्ये येऊन खूप भयानक पद्धतीने अशी गाड्यांची तोडफोड केली, गाड्यांची जाळपोळ केली, घरांवरती पण दगड हल्ला केला आणि ज्या वस्तू भेटतील त्या वस्तू सगळ्या तोडफोड करून CCTV कॅमेरेपासून सगळ्या वस्तू तोडण्यात आलेल्या आहेत. असा हा जो मुस्लिम समुदाय होता, हे सगळेजण चेहऱ्याला कापडं बांधून आले होते. त्यांच्या हातामध्ये शस्त्र होते, दगडं होते, तलवारी होत्या, पेट्रोल बॉम्ब होते. हे सगळं घेऊन आले. त्यांनी गाड्या जाळल्यात आणि खूप घाणेरड्या शिव्या देत हे सगळे या गल्लीमध्ये शिरले होते.
हे जे त्यांचं जे कृत्य होतं असं बोलण्यात येतं की एकदम सुनियोजित होतंय. नेमका हा जी वस्ती आहे साधारण हे जे घर आहे सगळे हिंदू घर आहे, मुस्लिम त्या ठिकाणी आहे. नेमकं इकडे गल्ल्यांची काय परिस्थिती, तिकडे कोण राहतं, इकडे कोण?
आमची ही जी गल्ली आहे, गल्लीच्या दोन्ही पण बाजूला मुस्लिम वस्ती आहे आणि या मुस्लिम वस्तीचं सतत या गल्लीतनं ये जात असते. असं तरी आम्हाला भासतं की या लोकांनी ही पूर्ण रचना करून ठेवली होती की इथे.